नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
लाडकी बहीण बोले घरा घरात, लाडकी बहीण बोले घरा घरात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात. लाडकी बहीण बोले घरा घरात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात. एकनाथ शिंदे भाऊ माझा ग महान, मुख्यमंत्री पद याने वाढवली शान, मुख्यमंत्री पद याने वाढवली शान. लेकी सुना आई बहीण बोले हासत, लेकी सुना आई बहीण बोले हासत, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात. लाडकी बहीण बोले घरा घरात, लाडकी बहीण बोले घरा घरात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात. जबानीचा आहे माझा भाऊ पक्का, खोटी नाही खरी आहे त्याची सत्ता, खोटी नाही खरी आहे त्याची सत्ता. जबानीचा आहे माझा भाऊ पक्का, खोटी नाही खरी आहे त्याची सत्ता. पैसे टाकून पुरूप दिला बहिणीच्या खात्यात, पैसे टाकून पुरूप दिला बहिणीच्या खात्यात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात. लाडकी बहीण बोले घरा घरात, लाडकी बहीण बोले घरा घरात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात. अशा भावाचा बहिणीला अभिमान, दुबळ्या गरीब बहिणीचा वाढविला मान. अशा भावाचा बहिणीला अभिमान, दुबळ्या गरीब बहिणीचा वाढविला मान. गीत गाऊ गुण गाऊ आनंदात, आज गीत गाऊ गुण गाऊ आनंदात, बहिणी देतील आशीर्वाद भाऊ राहो सुखात, बहिणी देतील आशीर्वाद, भाऊ राहो सुखात. लाडकी बहीण बोले घरा घरात, लाडकी बहीण बोले घरा घरात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात, भाऊ माझा राज करे महाराष्ट्रात.